आज 70 वर्षाचे रामचंद्रजी त्यांच्या खोलीत शांतपणे बसले आहेत आणि बेडवर पडलेली त्यांची अर्धांगिनी विमला यांच्याकडे ते पाहत आहेत. विमलाजींना दम्याचा त्रास होता. रामचंद्रजी देखील खूप असहाय्य वाटत होते. त्यांच्या कोणत्या आजारामुळे नव्हे, तर त्यांच्या स्वतःच्या लोकांनी सतावल्यामुळे खूप असहाय्य ते वाटत होते. स्वतःच्या डायबिटीससोबत त्यांची फायटिंग सुरूच होती, पण स्वतःच्या लोकांचा सामना कसा करावा हे मात्र त्यांना सुचतच नव्हते. विचार करत होते की आता या क्षणाला आम्हाला आमच्या मुलाकडून सांभाळ करून घेण्याची अपेक्षा आहे, त्या ठिकाणी त्यांना स्वतःच्या आजारपणातही स्वतःची काळजी स्वतःच घ्यावी लागत आहे. असं नाही की या जगात त्यांचं कोणीच नाही. त्यांचा एक मुलगा आहे दिलीप, जो त्यांच्या लग्नाच्या 20 वर्षानंतर झाला होता आणि जोपर्यंत दिलीप मोठा झाला तोपर्यंत हे दोघे म्हातारेही झाले. विमलाजी आणि रामचंद्रजी यांना बऱ्याच वर्षांनी मूल झाले असल्याने त्यांनी त्याचा हट्ट पुरवण्यात कोणतीही कसर सोडली नाही. त्यांनी मागितलेली प्रत्येक वस्तू त्याला मिळत गेली. दिलीप अभ्यासात खूप हुशार होता. दिलीपची स्वप्न खूप मोठी होती आणि त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी विमलाजी यांनी दिवसरात्र एक केली. दिलीप मोठा झाला तरी रामचंद्रजी यांनी त्याच्या शिक्षणासाठी कठोर मेहनत घेतली, कारण दिलीपला उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचे होते. मुलाची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी त्यांच्या गावातील जमीनही विकली. एवढेच नव्हे तर त्यांनी त्यांचे राहते घर देखील विकले आणि एका भाड्याच्या खोलीत राहू लागले. त्यांनी त्यांच्या मुलाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपले सर्व काही गमावले होते. रामचंद्रजी त्यांचा मित्र त्यांना नेहमी एक सल्ला देत होता की स्वतःसाठी ही काहीतरी शिल्लक ठेव, म्हातारपणी कामी येईल. असे सगळेच गमावू नकोस, नाहीतरी म्हातारपणी कुणासमोर हात पुढे करशील. परंतु त्यांनी कधीच त्यांच्या मित्राचे ऐकले नाही. ते नेहमी सांगायचे की माझा मुलगा माझी खरी संपत्ती आहे. तो माझा अभिमान आहे. तो मला कोणासमोरही झुकू देणार नाही. मला त्याच्यावर गर्व आहे. असे म्हणताना त्यांची छाती अभिमानाने फुलून जात होती. यावर त्यांच्या मित्राने पुन्हा सल्ला दिला की जर मुलाला परदेशात शिक्षणासाठी पाठवायचे आहे तर तुम्ही त्याच्या शिक्षणासाठी बँकेकडून कर्ज घेतले असते, पण तुम्ही तर तुमचे राहते घरच विकून टाकले आणि आता म्हातारपणात तुम्ही काय कराल? तुम्ही आता तुमच्या मुलावर अवलंबून राहाल का? असं परावलंबी जीवन किती दिवस जगणार आहात? पण रामचंद्रजी म्हणाले की आम्ही आमच्या मुलाच्या शिक्षणासाठी कोणत्याही बँकेकडून लोन घेणार नाही.
मुलांना शिकवणे, त्यांना त्यांच्या पायावर उभे करणे हे प्रत्येक आई वडिलांचे कर्तव्यच आहे. आणि जर ते कर्ज स्वतः मुलंच फेडणार असतील तर मग त्याला वाटेल की त्याच्या आई वडिलांनी त्याच्या शिक्षणासाठी काहीच केले नाही. रामचंद्रजी यांना पूर्ण विश्वास होता की त्यांचा मुलगा कोणत्याही परिस्थितीत त्यांचा सांभाळ करेलच. त्यांचा मुलगा बाकीच्या मुलांसारखा नाही. ते नेहमी सांगायचे की मला माझ्या मुलावर पूर्ण विश्वास आहे. दिलीप परदेशात शिक्षण पूर्ण करून आपल्या देशात परतला. त्याला भारतीय मुलीसोबत लग्न करायचे होते. विमलाजी आणि रामचंद्रजी यांनी त्याच्या आवडीच्या मुलीसोबत म्हणजेच धनश्रीसोबत त्याचे लग्न लावून दिले. दिलीप त्याच्या आयुष्यात आता सेटल झाला होता. आज तो एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये चांगल्या पदावर कार्यरत होता. त्याच्या कमाईतून एक चांगले घर त्याने विकत घेतले आणि तिथेच त्याच्या आई वडिलांना आणि बायकोला घेऊन तो राहूही लागला. पण आता त्याला पुन्हा परदेशात जायचे आहे आणि त्याचे उर्वरित आयुष्य तिथेच काढायचे आहे. भूतकाळात हरवलेले रामचंद्रजी अचानक त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या आवाजाने पुन्हा वर्तमानात येतात. धनश्री, सर्व सामान व्यवस्थित पॅक झाले ना? लक्षपूर्वक व्यवस्थित एक एक वस्तू ठेव. कोणतीही वस्तू राहायला नको. आईबाबांचे गरम कपडे व्यवस्थित ठेवून घे आणि जेवणानंतर जी गोळी घेतात ती गोळी आठवणीने घेऊन ये. अरे दिलीप, तू काळजी करू नकोस. मी एक एक वस्तू आठवणीने ठेवली आहेत. आणि समजा जरी चुकून एखादी वस्तू राहिली तरी ती लोक तिथून मागून घेतील. आणि असेही तिथे बाकीची लोकही राहतातच ना, तर आई बाबा त्यांच्याकडून मागून घेतील. तुम्ही उगाच टेन्शन घेत आहात. त्यांना तिथे कसलाही त्रास होणार नाही. दिलीपला चिंतेत पाहून धनश्री त्याला म्हणाली, ठीक आहे, उद्या सगळ्यात आधी यांना सोडून येऊ. आणि असेही 10 दिवसांनी आपली सुद्धा फ्लाईट आहे. त्याआधी आपल्याला घरातील फर्निचर आणि बाकीचे सामानही विकायचे आहे ना? या कामासाठी तर आपल्याला वेळ पाहिजे. रामचंद्रजी त्यांच्या खोलीत बसून त्यांच्या सुनेचे बोलणे मनावर दगड ठेवून ऐकत होते. हे सर्व ऐकून त्यांच्या हृदयाची धडधड वाढली होती. धनश्री खूप समजूतदार सुगरण गृहिणी होती. तिने घराला चांगल्या प्रकारे सांभाळले होते. पण तिच्या नजरेत नेहमी तिचे सासू सासरे खटकत होते. त्यामुळे ती नेहमी परेशानीमध्ये असायची. आणि आता कुठे आमचे लग्न झाले आहे आणि आत्तापासून तुम्हा लोकांना माझ्या अंगावर संपूर्ण घराचे ओझे लादले आहे. मला दिवसरात्र सासू सासऱ्यांची सेवाच करावी लागते. तुमच्यासोबत लग्न करून तर माझ्या आयुष्याची राखरांगोळी झाली आहे. दिलीप तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करायचा तर ती त्याच्यावर राग काढायची. तुम्हाला काय माहीत असतं, तुम्ही तर दिवसभर घरी राहतच नाही.
थोड्या थोड्या वेळाने तुमच्या आई वडिलांना हलके फुलके गरमागरम जेवण द्यायचे, तर कधी इन्शुलिनचे इंजेक्शन लावायचे, तर कधी त्यांच्या औषधं वेळेवर द्यायची. मी तर या आयुष्यालाच कंटाळले आहे. माझं स्वतःचंही काही आयुष्य आहे की नाही? मला तर कधी कधी असं वाटतं की मी तुमची बायको नाही तर तुमच्या आई वडिलांसाठी मोलकरीण म्हणून या घरात आली आहे. या रोजरोजच्या कटकटीला दिलीपही कंटाळला होता. एक दिवस जेव्हा धनश्रीच्या माहेरी लग्न समारंभ होता आणि तिला तिच्या नवऱ्यासोबत तिथे जायचे होते. धनश्रीने खूप उत्साहात स्वतःसाठी नवीन ड्रेस घेतला आणि लग्नाला जाण्यासाठी तयारी केली. परंतु जेव्हा लग्नाच्या दिवशी धनश्री तयार होण्यासाठी ब्युटी पार्लरमध्ये जायला निघाली तेव्हा दिलीपने तिला थांबवले आणि जाण्याआधी आईबाबांसाठी जेवण तयार करून द्यायला सांगितले आणि सोबतच त्यांची औषधही द्यायला सांगितले. पण तिने विचार केला की जर इतकं काम करून मी पार्लरला गेले तर मला तयार व्हायला खूप उशीर होईल, मग मी लग्नात वेळेवर कशी पोहोचणार? तोपर्यंत खूप उशीर होईल. मलाही सकाळी सकाळी कामं करण्यात किमान तासभर तरी लागेल. मग धनश्री दिलीपला म्हणाली की तुम्ही त्यांच्याकरता आज बाहेरून जेवण मागवून घ्या, तोपर्यंत मी पार्लरमध्ये जाऊन तयार होते. दिलीप म्हणाला की धनश्री, या वयात आई बाबा बाहेरचे जेवण नाही खाऊ शकत आणि हे तुला माहिती आहे की त्यांना बाहेरचे खाल्लं की तर त्यांची तब्येत खराब होईल. आपण लग्नात थोडे उशिरा पोहोचलो तरी काही फरक पडणार नाही. हे ऐकताच धनश्री रागाने दिलीपला म्हणाली की माझ्या माहेरचे लग्न आहे म्हणून तुम्हाला काहीच फरक पडणार नाही आणि तुम्हाला काही उत्साहही नाही या लग्नात जाण्यासाठी. माझे तर नशीबच फुटले तुमच्यासोबत लग्न करून. आता मला कोणत्याही लग्नात जायचं नाही. मला तर आता खरंच असं वाटत आहे की मी इथे तुमची बायको म्हणून नाही तर तुमच्या आई वडिलांसाठी एक नर्स म्हणून आली आहे. फक्त तुमच्या आई वडिलांची सेवा करण्यासाठी तुम्ही माझ्यासोबत लग्न केले आहे का? त्यांच्या सुनेचे बोलणे ऐकून रामचंद्रजी आणि विमलाजी यांना फार दुःख झाले. तेव्हा त्यांना समजले की म्हातारपणात माणूस किती लाचार होतो की आपल्याच मुलांना काही बोलूही शकत नाही. त्या दिवशी धनश्री खरोखर लग्नाला गेलीच नाही. तिच्या खोलीत बसून रुसून बसली होती ती. पूर्ण घरात शांतता पसरली होती. धनश्रीने स्वयंपाकही केला नाही. दिलीप तिला समजावू लागला, पण ती मात्र काही ऐकून घ्यायला तयार नाही. तुम्ही तुमच्या आईवडिलांना एखाद्या वृद्धाश्रमात का नाही पाठवून देत? ती रागातच बोलली म्हणून दिलीपलाही तिच्यावर खूप राग आला. तो भडकला.
हे तू काय बोलत आहेस? मी त्यांचा एकमात्र सहारा आहे. ही लोकं म्हातारी आहेत, आजारी आहेत, लाचार आहेत आणि तू मला त्यांना सोडायला सांगत आहेस. कोणता मुलगा असं कृत्य करू शकतो? हा समाज, शेजारी पाजारी, नातेवाईक काय म्हणतील? हे शेजारी पाजारी, नातेवाईक, हा समाज यांची चिंता आहे तुम्हाला, पण ज्या मुलीसोबत तुम्ही लग्न केले आहे तिची काही चिंता नाही तुम्हाला. लग्नानंतर आपण कुठे बाहेर फिरायलाही गेलो नाही ना कोणत्या नातेवाईकांकडेही गेलो नाहीत. मला सांगा, तुम्ही मला एखादा सिनेमा तरी दाखवायला घेऊन गेलात का कधी हो? जेव्हापासून या घरात आली आहे फक्त तुमच्या आईवडिलांची सेवाच करत आहे एवढंच. आता माझ्या सहनशक्तीपलीकडे गेले आहे. मला त्या दोघांकडून मुक्तता हवी आहे. नाहीतर मी चालले माझ्या माहेरी. सांभाळा तुमचे घर आणि तुमचे आईवडील आणि लक्षात ठेवा, मी परत कधीच येणार नाही. धनश्रीचे बोलणे ऐकून दिलीप गप्प बसला. त्याला काय बोलावे हे सुचतच नव्हते. पण मग धनश्री म्हणाली की तुम्ही एक काम का करत नाही? तुम्ही परदेशात एखादी नोकरी शोधा आणि तुम्हाला नोकरी मिळताच आपण दोघेही तिथे राहायला निघून जाऊ. तोपर्यंत या दोघांचाही दुसरीकडे राहण्याचा बंदोबस्त करून ठेवू. धनश्री तिचे विचार सांगता सांगता खूप खुश झाली होती. दुसऱ्याच दिवशी नेहमीप्रमाणे दिलीप ऑफिसमध्ये पोहोचला आणि त्याच्या लॅपटॉपवर आलेले मेल तो वाचू लागला. तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर चमक आली आणि तो आनंदाने नाचू लागला. दिलीपने ताबडतोब त्याच्या बायकोला फोन केला. धनश्री, मला परदेशातून खूप चांगली नोकरी मिळाली आहे. कंपनीवाले मला खूप चांगला पॅकेजही देत आहेत. आता आपली सर्व स्वप्ने पूर्ण होतील. हे ऐकून धनश्री देखील आनंदाने नाचू लागली. तिला या गोष्टीचा जास्त आनंद होत होता. आता तिला तिच्या सासू सासऱ्यांची सेवा करावी लागणार नाही. आता ती स्वतंत्र आयुष्य जगणार आणि तिला हवं तसं जगणार. संध्याकाळी जेव्हा दिलीप त्याला नोकरी लागल्याच्या आनंदात मिठाई घेऊन घरी आला, तो मिठाई देण्यासाठी त्याच्या आईवडिलांच्या खोलीत गेला तेव्हा त्याचे आईवडील खोलीत नव्हते. कदाचित बाथरूममध्ये असावेत आणि त्याच्या आईला जोरजोरात खोकला येत होता. आणि हळूच उठून बाजूला ठेवलेल्या पाण्याच्या बाटलीतून ग्लासमध्ये ती पाणी टाकत होती. पाणी पिताना थोडे पाणी तिच्या पोटात गेले आणि बाकीचे पाणी तिच्या कपड्यांवर पडले. दिलीपला माहीत होतं की त्याच्या आईचे वय झाल्यामुळे त्याच्या आईचे पाणी पिताना हात कापतात. हे पाहून दिलीप म्हणाला की आई, जर तुला इतका खोकला येत होता तर तू धनश्रीला सांगून गरम पाणी मागून घेतले असतेस ना. विमलाजी मनातूनच बोलू लागल्या की आधीच आम्हाला पाहून तिचा पारा चढलेला असतो आणि अशा परिस्थितीत तिच्याकडून गरम पाणी मागितले तर ती रागाच्या भरात काय बोलली असती देव जाणे. पण मुलगा आणि सुनेच्या भांडणात व्हायला नकोत म्हणूनच विमलाजी शांत बसल्या होत्या. आणि मग वरती पंख्याकडे बघत त्या म्हणाल्या की बेटा, काल रात्री आम्हाला अजिबात झोप लागली नाही. हा पंखा खूप आवाज करत आहे. माहिती नाही त्याला नक्की काय झाले आहे. उद्या तुला ऑफिसला सुट्टी आहे ना? उद्या तू हा पंखा ठीक करून घेऊन ये, म्हणजे रात्री आम्हाला सुखाने झोपता येईल. आणि तुझ्या वडिलांची आणि माझी औषधं देखील संपली आहेत, ती तू ही आणून दे. आईची अशी अवस्था पाहून दिलीपला त्यांची काळजी वाटू लागली. त्याला कळत नव्हतं की त्याला परदेशात नोकरी मिळाल्याची आनंदाची बातमी आईला कशी सांगावी. त्याच्या तोंडातून शब्दच बाहेर पडत नव्हते. इतक्यात धनश्री त्या खोलीत आली आणि म्हणाली की आई, तुम्हाला जी काही औषधे मागवायची असतील ती एकत्र एका महिन्याची मागवून घ्या आणि आता हा पंखा ठीक करायचीही गरज भासणार नाही. सुनेचे बोलणे ऐकून विमलाजी या गोंधळून गेल्या. त्या प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहू लागल्या. तर धनश्री म्हणाली की अहो आई, यांनी तुम्हाला सांगितले नाही काय? यांना परदेशात खूप चांगली नोकरी मिळाली आहे. ते सुनेचे बोलणे ऐकून विमलाजी यांना शॉकच बसला. दारात उभे असलेले रामचंद्रजी यांना देखील आश्चर्याचा धक्का बसला. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. मुलाची प्रगती पाहून त्या दोघांनाही खूपच आनंद झाला होता, पण सोबतच तो लांब जात असल्याचे दुःखही झाले होते. पण तरीही स्वतःचे दुःख लपवत त्यांनी खूप आशीर्वाद दिले. मग दुसऱ्या क्षणी रामचंद्रजींनी दिलीपला विचारू लागले की बेटा, परदेशात तर तुम्ही दोघे चालले आहात ना? आम्ही तर याच घरात राहणार आहोत. तर मग सूनबाई असं का म्हणाली की आता पंखा दुरुस्त करण्याची गरज नाही म्हणून? त्यांचे बोलणे ऐकून विमलाजी मध्येच म्हणाल्या की अहो, तुम्ही हे काय बोलत आहात? मुलगा आणि सून दोघेही परदेशात राहायला जात आहेत, तर मग काय आपल्याला इथे सोडून जातील का? आपला मुलगा आपला एकुलता एक सहारा आहे, तर आपल्यालाही त्याच्यासोबत तो घेऊन जाणारच ना? ही गोष्ट ही तुम्हाला समजवावी लागणार का आता? हे ऐकताच दिलीपच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला आणि त्याच्या कपाळावर घाम येऊ लागला. आणि त्याच्यासमोर उभी असलेली धनश्री त्याला इशारा करून सांगत होती की आपण त्यांना वृद्धाश्रमात नेऊन सोडत आहोत म्हणून सांगा. परंतु दिलीपला त्याचे शब्द बोलायला जड जात होते. तिकडे रामचंद्रजी यांना त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे पाहून कळून चुकले होते की दोघांच्या मनात नक्की काय चालले आहे. बाबा, मला तुम्हाला सांगायचे होते की जर तुम्ही दोघं दिलीपला बोलताना अडखळताना पाहून धनश्री मध्येच म्हणाली की अहो, इतकं घाबरण्यासारखं काय कारण आहे?
तुम्ही त्यांना स्पष्ट का नाही सांगत आहात की आता यांना वृद्धाश्रमात जाऊन राहायचे आहे? हे ऐकून रामचंद्रजी आणि विमलाजी दोघांनाही शॉकच बसला. त्यांना इतकं दुःख झालं होतं की त्यांना मोठमोठ्याने ओरडून रडावे असे वाटत होते. परंतु असे करून त्यांना त्यांच्या मुलाच्या आनंदात विरजण टाकायचे नव्हते. रामचंद्रजींनी विमलाजींच्या मनातील घालमेल ओळखली आणि हळूच त्यांच्या खांद्यावर हात ठेवत त्यांना धीर दिला. मग हळूच स्वतःचे अश्रू लपवत त्यांनी दिलीपला विचारले की, जर परदेशात तुम्ही दोघं जात आहात तर आम्हाला वृद्धाश्रमात पाठवण्याची काय आवश्यकता आहे? आम्ही याच घरात कसेबसे राहू शकतो ना? तुझ्या आईची काळजी घेण्याइतपत मी अजूनही सक्षम आहे. पण बाबा, तिथे जाण्यासाठी आम्हाला हे घर विकावे लागणार आहे. परदेशात लहान घराचे भाडे देखील भरपूर जास्त असते. म्हणून हे घर विकून जे काही पैसे मिळतील त्या पैशांनी आम्ही तिथे स्वतःचं घर विकत घेऊ शकणार आहे. पण तुम्ही काहीही काळजी करू नका. तुमची जबाबदारी आमची आहे. आम्ही तुमची खूप चांगली सोय केली आहे. म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला कसलाही अडचण भासणार नाही. इतकं बोलून ते दोघेही त्यांच्या खोलीत निघून गेले. मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून रामचंद्रजी आणि विमलाजी दोघांनाही खूप मोठा धक्का बसला होता. रामचंद्रजी विमलाजी यांना म्हणाले की, आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवून चांगली जबाबदारी पार पाडत आहे आपला मुलगा. आपण जिवंत असताना आपल्याकडून आपलेच राहण्याचे ठिकाण काढून घेतले. विश्वास बसत नाही की ज्या मुलासाठी आपण आपली आयुष्यभराची कमाई खर्च केली, आज तोच मुलगा आपल्याला घरातून बेघर करत आहे. यावर विमलाजी म्हणाल्या की, यापेक्षा आपल्याला मुलं झालं नसतं तर चांगलं झालं असतं. कमीत कमी तो एकदा तरी आपल्याला बोलला असता की ओ आई बाबा, तुम्ही दोघेही आमच्यासोबत परदेशात चला, म्हातारपणात तुम्ही आमच्यासोबत राहा. पण त्याने स्वतःचे भविष्य घडविण्यासाठी आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांचा बळी दिला. मुलगा आणि सून दोघांचे बोलणे ऐकून रामचंद्रजी आणि विमलाजी यांना कळून चुकले होते की या उतारवयात अजूनही बरेच काही बघण्याचे राहिले आहे. दिलीप आणि धनश्री यांना परदेशात जाण्यासाठी 10 दिवस शिल्लक राहिले होते. धनश्रीने जाण्यासाठी पॅकिंग सुरू केली. घरातून सामान काढताना धनश्री म्हणाली की, किती भंगार जमा करून ठेवले आहे. इतकं सामान विकायला तर बराच वेळ लागणार आहे. हे ऐकून विमलाजी म्हणाल्या की, तू ज्या वस्तूंना भंगार म्हणत आहेस ना, ते भंगार नसून माझ्या आयुष्याची कमाई असलेल्या घरातील महत्त्वाचे सामान आहे. एक एक वस्तू मी खूप आवडीने विकत घेतली आहे आणि ती जपलीही आहे, ज्याच्याशी माझ्या आठवणी जोडल्या गेल्या आहेत. पण आज ही सामग्री तुझ्यासाठी रद्दी बनली आहे.
आई, तुम्ही काही म्हणालात तरी मला हे सामान विकावेच लागेल. असे म्हणत धनश्रीने सर्व जुन्या वस्तू एका कोपऱ्यात फेकून देण्यास सुरुवात केली. तर दुसरीकडे दिलीपनेही घर विकायला सुरुवात केली आणि 2 दिवसातच त्याला चांगला खरेदीदारही सापडला. म्हणून त्याने आईबाबांना वृद्धाश्रमात पाठवण्याची पूर्ण तयारी केली आणि धनश्रीने आपले सर्व सामान पॅक केलं. जाताना विमलाजी आपल्या हृदयात, अंतःकरणात वेदना आणि दुःख घेऊन घराकडे पाहत होत्या. दुसरीकडे रामचंद्रजी विचार करू लागले की आम्ही आपल्या मुलाकडून अशा अपेक्षा कधीही केल्या नव्हत्या, ज्याने आपल्या आई वडिलांचा क्षणभरही विचार केला नाही आणि त्यांना निराधाराच्या उंबऱ्यावर सोडून निघून गेला. एखादी व्यक्ती म्हातारी झाल्यावर निरुपयोगी ठरते का? जेव्हा तो काम करण्यास सक्षम नसतो तेव्हा त्याला कुठेही आम्ही फेकून द्यायचे असते का? मग तो घराचा रिकामा कोपरा असो, वृद्धाश्रम असो किंवा रस्ता असो वा मंदिर. का तो माणूस नसतो का? वृद्धाश्रमाकडे जाणाऱ्या गाडीत बसलेल्या विमलाजी आपल्या पतीच्या सुरतुकलेल्या चेहऱ्याकडे पाहत होत्या. त्यांच्या मनातील वेदना आणि दुःखाचा आवाज फक्त विमलाजींनाच ऐकू येत होता. दरम्यान दिलीपच्या आवाजाने त्यांच्या विचारांना ब्रेक लागला. दिलीप म्हणाला की, आई बाबा, आपण वृद्धाश्रमात आलो आहोत. मनाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात आपली असहाय्यता लपवून ते दाम्पत्य आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे न पाहता आश्रमात निघून गेले. घरी आल्यानंतर दिलीपने घर विकण्यासाठी कपाटातून कागदपत्रे काढण्यास सुरुवात केली. तेवढ्यात आईबाबाच्या खोलीतून धनश्रीचा आवाज आला, आईबाबांची ही जुनी पेटी इथेच राहिली की. अगदी वर्षानुवर्ष जुन्या असलेल्या पेटीलाही आई बाबा कुलूप लावून ठेवले आहेत. दिलीपने त्या पेटीचे कुलूप तोडले आणि आत काय आहे ते पाहू लागला. दिलीपने पेटी उघडताच त्याला त्याच्या आश्चर्याची सीमा राहिली नाही. बालपणीचे सगळे प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरून तरळू लागले. ट्रंकमध्ये ठेवलेल्या बॉक्समध्ये लहान खेळणी पडलेली पाहून दिलीपचे डोळे भरून आले. त्याच्या खरेदीसाठी त्याच्या आई वडिलांनी दिवसरात्र मेहनत केली होती. तरीही हिंमत दाखवून त्याने हाताने पेटी बाहेर काढली आणि दुसरीकडे दिलीपने लहानपणी बनवलेले एक चित्र होते, ज्यात त्याने त्याच्या आई वडिलांचा हात त्याच्या हातात धरलेला दाखवला होता. आणि त्याला ते आठवू लागले की चित्र बनवताना त्याने आपल्या आई वडिलांना वचन दिले होते की तो आयुष्यभर त्यांचा हात असाच धरून ठेवेल. आता मात्र त्याला स्वतःचीच लाज वाटायला लागली होती. त्या पेटीतल्या वस्तू पाहून दिलीपच्या पायाखालची जमीनच सरकली. दिलीपला त्या पेटीत खालच्या बाजूला ठेवलेली काही कागदपत्र दिसले. जेव्हा दिलीपने ते उघडून पाहिले तेव्हा त्याला पाहून दिलीपला मोठा धक्काच बसला. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली असल्याचा त्याला भास झाला. त्याच्या बालपणीचे सर्व दृश्य त्याच्या मनात उमटू लागली. त्याला काही सुचत नव्हते. अहो, काय झालं? तुमच्या चेहऱ्यावरील रंग का उडाला आहे? तुम्ही ऐकत का नाहीत? मी तुमच्यासोबत बोलत आहे. नवऱ्याच्या चेहऱ्यावरचे विचित्र भाव पाहून धनश्रीला देखील आश्चर्य वाटले. असं काय झालं की दिलीपला काही ऐकूही येत नव्हतं. धनश्रीने दिलीपच्या हातातून पेपर घेऊन तिने उत्सुकतेने वाचायला सुरुवात केली, पण तिचे हातपायही शून्य झाले. त्यावर लिहिले होते की 25 वर्षापूर्वी रामचंद्रजी आणि विमलाजी यांनी दिलीपला अनाथाश्रमातून दत्तक घेतले होते. त्याच्या आश्चर्याची सीमाच राहिली नाही. तेव्हा दिलीप ओरडला, मी खूप मोठा गुन्हा केला आहे. मला आता स्वतःची चीड येत आहे. ज्यांनी माझ्या सर्व सुख आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपल्या आयुष्यातील आनंद बाजूला ठेवला. आयुष्याच्या या टप्प्यावर आणून मी त्यांना आश्रमात सोडले. मी तर स्वतःच्याच नजरेत पडलो. असे म्हणत दिलीपने विमानाची तिकिटे काढली आणि त्याचे तुकडे तुकडे करून फेकून दिले. त्यानंतर त्याने प्रॉपर्टी डीलरला फोन केला आणि घर विकण्याचा बेत रद्द करण्यास सांगितले आणि म्हणाला की तुमचं जे काही नुकसान झाले असेल ते मी द्यायला तयार आहे, पण आता आम्हाला आमचे घर विकायचे नाही. धनश्री उभे राहून आश्चर्याने दिलीपचे बोलणे ऐकत होती. तो तिच्याजवळ आला आणि म्हणाला, जर तुला माझ्या आई वडिलांचा सहवास आवडत नसेल तर तुला वाटेल तिथे तू जाऊ शकतेस, कारण मी माझ्या आई वडिलांना घरी परत आणण्यासाठी जात आहे. असे म्हणत दिलीपने गाडी स्टार्ट केली आणि वृद्धाश्रमाकडे तो निघून गेला. धनश्री डोळ्यात पाणी आणून त्याच्याकडे पाहतच राहिली. एक पेटी उघडल्यामुळे रामचंद्रजी आणि विमलाजी यांच्या आयुष्यातील सत्य दिलीपला समजले आणि त्याने बायकोच्या विरोधात जाऊन योग्य तो निर्णय घेतला. बायकोलाही तो निर्णय पटला. आता सर्वजण एकत्र आनंदाने राहू लागले. धनश्रीही आता त्यांचे अगदी सर्व काही प्रेमाने करू लागली आणि एक सुखी आनंदी कुटुंब बनले. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जो कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर अशाच हृदयस्पर्शी मनोरंजक कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन नक्की दाबा.